अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात नागरी समस्या भेडसावत असताना पालिका अधिकारी झोपेचं सोंग घेऊन बसलेत. त्यामुळे संतप्त झालेल्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथ पालिकेच्या अभियंत्यांना कुंभकर्णाचा फोटो भेट देऊन त्यांचा सत्कार केला. अंबरनाथमध्ये नागरी वस्त्यांमध्ये रस्त्यांची वाताहत झालेली असताना पालिका अधिकारी मात्र ज्या ठिकाणी अजून लोक राहायला आलेली नाहीत अशा गृहसंकुलांसाठी रस्ते बनवायचे प्लॅनिंग करीत आहेत. याबाबत अनेकदा अर्ज करूनही त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत शिवसेना शिंदे गटाचे विकास सोमेश्वर यांनी सोमवारी अंबरनाथ पालिकेत जाऊन अभियंता विनोद राठोड यांना कुंभकर्णाचा फोटो भेट देऊन त्यांचा सत्कार केला. येत्या आठवडाभरात माझ्या अर्जावर योग्य विचार न केल्यास पालिकेत गाढव घेऊन येण्याचा इशारा विकास सोमेश्वर यांनी दिलाय.
शहरामध्ये जिथं तुम्हाला गरज आहे तिथं तुम्ही रोड बनवा, तिथं न बनवता त्या लोकांनी दुसरीकडे रोडचं काम केलं आहे. त्यामुळे आज विनोद राठोड साहेबांना, जे अंबरनाथ वेस्टचे इंजिनियर आहेत, त्या विनोद राठोड साहेबांना आम्ही एक कुंभकर्णाची प्रतिमाचा एक गिफ्ट दिलेलं आहे. त्यांचं एक त्यांना एक फोटो गिफ्ट अर्पण केलेलं आहे. कारण की जसं कुंभकर कुंभकर्ण सहा महिने झोपेत असतो आणि सहा महिने जेवतच असतो, तसंच नगरपालिकेचा कारोबार चालू आहे. इथं आले की फक्त खायचं बारा बारा तास आठ तास लोकांचे आणि घरी गेले की झोपायचं. सामान्य नागरिकाचं काम इथं होतच नाही आहे. तुम्ही इथं बघू शकता दोन दोन तीन तीन तास लोकं बसतात पण त्यांचं काही काम होत नाही आहे. पण त्यांना मी आज सांगू इच्छितो या माध्यमातून, आपल्या माध्यमांद्वारा, की लोकांमध्ये आणि लोकप्रतिनिधीमध्ये फरक आहे. लोकांचे काम तुम्ही करत नसेल तर लोकप्रतिनिधी येणार आणि तुम्हाला असे प्रमाणचे प्रतिमा असो किंवा असे प्रमाणचे तुम्हाला गिफ्ट देणारच. जर आपल्या माझ्या निवेदनावर जर अर्ज के माझ्या निवेदनावर जर त्यांनी विचार केला नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये इथं मी गाढव सकट येणार आणि गाढवा या नगर नगरपालिकेत टाकून देणार.